Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर आपण असं एका शेतकऱ्यांचा कांदा जाण्याच्या मार्गाला कसा सुधारवला आणि कांद्याला कसा रिजल्ट आला ते आज बघण्यासाठी आज आपण आलो आहेत मोरगाव.
कांदा गेला होता सगळा, संपूर्ण गेला होता.
हम्म हम्म हम्म.
हां, तर ते तुम्ही औषध दिल्यामुळं ते तिथून ते सुधारलं.
बायो समृद्धी म्हणून आपलं कंपनीचं एक प्रोडक्ट आहे, ते खरंच शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणणारं प्रोडक्ट आहे. त्यांना आपण बायो समृद्धी दिली, त्याच्यानंतर कांद्याची साईज, मुळींची संख्या, हे बघा की तुम्ही हे औषध सोडा आणि बघा काय होतंय.
हो. हं. हां.
आणि त्यांनी शंभर टक्के हा रिजल्ट हा आपण काढूनच दिला त्यांना.
हो.
सध्या कांद्यावर व्हापा, पीळ पडणे, कांद्याची फुगवण न होणे ह्याच्यासाठी रामा ॲग्रोटेकची एकदा संपर्क साधा. नमस्कार शेतकरी मित्रांना, रामा ॲग्रोटेकचा नमस्कार. मी विजय गाडवे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, मोरा एजन्सी मोरगावमधून. आज आपण मोरगाव येथील एक असे शेतकरी आहेत. मोरगावमध्ये सध्या कांद्याच्या कांद्याला खूप रोग आणि कांदा बऱ्याच जणांचा कांदा गेलेला आहे. तर आपण असं एका शेतकऱ्यांचा कांदा जाण्याच्या मार्गाला कसा सुधारवला आणि कांद्याला कसा रिजल्ट आला ते आज बघण्यासाठी आज आपण आलो आहेत मोरगाव. तर आज आपण त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ.
नमस्कार, मारुती बॉस बिचकुले, मोरगाव राहणार.
हम्म. हम्म.
कांदा गेला होता सगळा, संपूर्ण गेला होता.
हम्म, हम्म, हम्म.
हां, तर ते तुम्ही औषध दिल्यामुळं ते तिथून ते सुधारलं. पहिलं प फवारणीला बी दिलं होतं आणि मग मागून बी दि दिलं त्यात.
हो हो. आणि तर आज आपण अशा शेतकऱ्यांना भेटतोय ज्यांचा कांदा ह्या परिसरात ह्यांचं एक कांदा उत्पादक म्हणून चांगलं नाव आहे, बिचुकले म्हणून.
हां.
तर त्यांनी हा कांदा सुरुवातीला पेरला का लावून लागण आहे लागण आहे.
मग लाव लागणे. हां,
तर लागण केल्यानंतर जे कांद्याला नेहमी रोग येतात, पीळ पडणे, व्हापा, हा म्हणजे हा कांदा जवळजवळ गेलाच असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही ते गेलाच होता, मोडायच्या मागं होतं आणि हरभरा. हां, गेलाच होता.
त्याच्यानंतर आपल्याशी त्यांनी संपर्क केला, त्यांना रामा ॲग्रोटेक कळालं.
हं.
पहिले तुम्ही मिरचीला औषध आणलं, त्याच्यावरून रिजल्ट.
हां.
तर ते आले तर त्यांना आपण सुरुवातीला कांदा एक फवारणी दिली निमकरंज, त्याच्यावर पाती कशा झाल्या,
हो हो, फवारणी. हा, नाही सुधारलंच मग तिथूनच.
हा तिथून चालूच झालं.
हा हा, गेलेलं पण आलं सगळं म्हणजे तसं.
आणि आपण नंतर हा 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 आणि मित्रांनो, क बायो समृद्धी म्हणून आपलं कंपनीचं एक प्रोडक्ट आहे, ते खरंच शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणणारं प्रोडक्ट आहे. त्यांना आपण बायो समृद्धी दिली, त्याच्यानंतर कांद्याची साईज, मुळींची संख्या, हे बघा असा कांदा म्हणजे कांद्याची पत्ती सुद्धा हलत नाही.
हो. हं.
आणि सर्व शेतकऱ्यांना माहितीच असेल की मार्केटला कांदा कलर आणि पत्ती ह्याच्यावरच रेट ठरतो. तर आपल्या कांद्याला सुरुवातीला किती रेट मिळाला?
ते मागल्या कांद्याला ते तेव्हा बाजार नव्हता, ते तीसपर्यंत.
हा हा तेचपर्यंत.
हां, तीस अठ्ठावीस. हां,
पण आता आता काय साईज वाटते तुम्हाला हे सोडल्यावर?
आता चांगले. हा हा, चांगली आहे.
हा
आता चांगली साईज बी न ते औषधं सोडल्यापासून, फवारणी केल्यापासून चांगली सा
तर तुम्ही आता दरवर्षी कांदा करतायच, तर दरवर्षीच्या प्रमाणे ह्या वर्षी कांद्यात कसं बदल काय वाटतोय?
हो, बदल आहे ना, ते तुम्ही दिलेले औषधात बदल आहे ना.
हा, आणि दरवर्षी खर्च किती व्हायचा?
हो, खर्च बी नाही व्हायचा, ते काय होत होता ना.
हा, म्हणजे रासायनिकच्या दुकानातून जे तुम्ही औषध आणायचा त्याचा खर्च किती व्हायचा?
हो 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 हा, त्याचा खर्च जास्त जास्त व्हाय व्हायचा ना.
हा, आणि आता आपला खर्च किती झालाय?
आता नाही एवढा खर्च.
हा,
आणि तसा पिकात बी फरक चांगला म्हणजे.
चांगला आहे ना फरक रासायनिक?
हो, चांगलं आहे, रिझल्ट चांगलं आहे खता पाण्याला.
हा, रिझल्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे रासायनिक रासायनिकमधून जी शेतीची हानी होती ते आपलं जे जैविकमधून सोडतोय ते कांद्याची पातीची क्वालिटी म्हणा, हे बघा पात किती वरती येते
हा हो हो. हम्म. हो,
आणि रासायनिकच्या खर्च आणि ह्या खर्चात किती बदल म्हणजे असं वाटतो.
आहे ना. हा, बद ब बदल आहे ना, बदल बी बदल बी आहे.
हा
आणि कांद्यात बी फरक म्हणजे गेलेलं परत आलं तसंच म्हणजे दिसतंय ना म्हणजे.
हा हा म्हणजे हे तुम्ही मोडूनच टाकणार होता, हरभराच पेरायचा होता त्यांना, पण आपण त्यांना एक गॅरंटी दिली किंवा वॉरंटी दिली की तुम्ही हे औषध सोडा आणि बघा काय होते, आणि त्यांनी शंभर टक्के हा रिझल्ट हा आपण काढूनच दिला त्यांना.
ह्या मोडून टाकायचा, हरभरा पेरायचा. हा. हो हो. हां. हो.
तरी माझं स मोरगाव परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना म्हणणं आहे की सध्या कांद्यावर व्हापा, पीळ पडणे, कांद्याची फुगवण न होणे ह्याच्यासाठी रामा ॲग्रोटेकची एकदा संपर्क साधा. आपलं मोरगावमध्ये मोरे एजन्सी म्हणून कंपनीचं आउटलेट आहे, तिथं या, सल्ला मोफत घ्या. आपण तुमच्या प्रत्येकाच्या प्लॉटवर येऊन कांद्याचं काय झालं ते बघू आणि त्याच्यानंतरच तुम्ही एकदा प्रोडक्ट वापरून बघा, शंभर टक्के रिझल्ट देण्याची गॅरंटी आमची. आपण आतापर्यंत ह्या प्लॉटला फक्त निमकरंज घटमुठ्याची फवारणी केली आणि खालून बायो समृद्धी आणि बायोसृष्टी याचा एकच डोस केलेला आहे. एका डोसमध्ये हा कांदा एवढा साईज झालेली आहे आणि अजून एक एक आठ दहा दिवसात हा कांदा निघेल. आणि आपण जे डोस सोडला किंवा फवारणी केली ती किती दिवसात लगेच रिझल्ट बसला?
हं. आठ आठ दिवसाच्या आत.
आठ दिवसाच्या आतच.
हं. आठ दिवसाच्या आतच रिझल्ट बसला.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी जसा आमच्या रामा ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून त्यांचं स्वतःचं उत्पन्न वाढवलं, तसं तुम्ही पण एकदा रामा ॲग्रोटेक आपल्या शेतीमध्ये वापरा आणि शंभर टक्के उत्पादनाची हमी घ्या. तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.